बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार संबंधित एक मोठी बातमी समोर येत आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारने मुंबईतील त्याच्या दोन मालमत्ता विकल्या आहेत. आठ वर्षांपूर्वी खरेदी केलेल्या या दोन मालमत्ता विकून अक्षय कुमारने मोठा नफा कमावला आहे. या दोन्ही मालमत्ता मुंबई येथील बोरिवली परिसरातील स्काय सिटी प्रकल्पात एकमेकांना लागून होत्या आणि online property portal square yards dot com द्वारे पुनरावलोकन केलेल्या मालमत्ता नोंदणी कागदपत्रांनुसार या दोन्ही मालमत्तांच्या विक्रीची माहिती दिली आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारने मुंबईतील त्याच्या दोन मालमत्ता विकल्या आहेत. अक्षय कुमारने मुंबईतील दोन मालमत्ता विकल्या आणि त्यांना मिळाला कोट्यवधी रुपयांचा नफा.